ताज्या घडामोडी. पाळधी येथे अवैध जुगार अड्ड्यावर छापा, 16 जण ताब्यात. जळगावकरांनो सज्ज रहा, पावसाऐवजी उकाड्याची शक्यता जास्त. जळगाव जिल्ह्यात 8 ते 12 सप्टेंबर दरम्यान पावसाची शक्यता कमी. यावल येथील निष्पाप हनन खान या मुलाच्या मारेकरीला मृत्यूदंडाची शिक्षा व्हावी, यासाठी सावदा येथील नागरिकांचे निवेदनाद्वारे मागणी. प्रवाशांनी घ्यावी नोंद, नागपूर रेल्वे स्थानकावर फलाट क्रमांक 5 52 दिवसासाठी बंद. दहिसरमध्ये 24 मजली SRA इमारतीला आग, महिलेचा मृत्यू, 18 जणांवर उपचार सुरू. भरती. ओहोटीत रेंगाळला लालबागचा राजा, 36 तासांनी विसर्जन. राजाला निरोप देण्यासाठी भाविकांचे प्राण कंठाशी. महामोर्चा काढणार, दोन पातळ्यांवर लढणार, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचा निर्धार. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या व्यक्तीच्या वारसांना सीएम सहाय्यता निधीतून प्रत्येकी 10 लाखाची मदत मंजूर. आभाळ फाटलं, पुराचा वेढा, पंतप्रधान मोदी करणार पंजाबचा दौरा. 2000 गाव पाण्याखाली, 46 मृत्यू. दिवाळीत मध्य रेल्वेच्या 944 एक्सप्रेस गाड्या धावणार, प्रवाशांच्या सुविधांसाठी अनारक्षित व्यवस्था. चित्रकूट पर्वतावर पूजेसाठी जमलेले 50 जणांवर अचानक वीज कोसळली, ओडिशात धक्कादायक घटना. आशिया कप हॉकी, 4-1ने दक्षिण कोरियाला नमवून भारत बनला चौथ्यांदा चॅम्पियन, वर्ल्डकपसाठी झाला क्वालिफाय. शासकीय खरेदी केंद्र सुरू करण्याची स्वतंत्र भारत पक्ष, शेतकरी संघटनांची मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे आग्रह मागणी. दहशतवाद्यांना पाकिस्तानची साथ, भारताने पाडलेल्या लष्कर ए तोयबाच्या मुख्यालयाचे बांधकाम पुन्हा सुरू. खलिस्तानी अतिरेक्यांना कॅनडामधून मदत, कॅनडा सरकारचा अहवाल, दोन संघटनांची केली नोंदी.